नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय शिरी दोडक्याची भाजी. शक्यतोवर ह्या भाजीला खाणारे फार कमी असतात, परंतु नाक मुरडणारेसुद्धा ह्या भाजीला खातील अशी आज आपण भाजी बनवतोय. त्यासाठी आपण इथे शिरी दोडक्याची साल काढून घेतलेली आहे आणि याचे अशा प्रकारे काप केलेले आहेत, फार पातळ नको. कढईमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये दोडक्याचे काप घालून चांगले परतून घ्यायचे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी हळद घालायची. तेलावर चांगले परतून झाल्यानंतर आपण याला काढून घेऊ. आता चांगले झालेले आहेत, आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये जिरे, मोहरी, बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा. थोडा परतून झाल्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालायचा. आणखी थोडं परतून घ्यायचं. नंतर सुके मसाले घालायचे. आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर, धने पावडर, थोडी हळद आणि अगदी थोडा गरम मसाला घालायचा. सुके मसाले घातल्यानंतर थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायसाठी आपण अर्धवट शिजवून घेतलेली चना डाळ आहे, ती हे मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायची. डाळसुद्धा चांगली परतून घ्यायची. ही शिजलेली असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ शिजवत बसायचं काम नाही. आता त्यामध्ये घालायचे फ्राय केलेले दोडक्याचे काप. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. आपण ही भाजी सुकीसुद्धा ठेवू शकतो किंवा मग थोडी रस्सा असला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि वरून थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे आपली चना डाळ घालून शिरी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारची भाजी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा नेऊ शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.